आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
शिवसेनेच्या वतीने विद्यार्थ्यांचा कर्तृत्वाचा सन्मान. कल्याण पूर्व प्रभाग क्रमांक 45 शिवसेना शाखा कचोरेच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही विभागातील इयत्ता 10वी आणि 12वी उत्तीर्ण सर्व विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन कल्याण डोंबिवली महानगरपालिका परिवहन उपक्रमाचे माजी सभापती मनोज चौधरी यांच्या वतीनं करण्यात आले होते. कचोरे येथील होली फेथ इंग्लिश स्कूल या शाळेत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी 12वीचे 75 विद्यार्थी तर 10वीच्या 80 विद्यार्थ्यांना शिवसेनेच्या वतीनं बॅग, शाल, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी शिवसेना कल्याण पूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड, पारिजात सोसायटीचे चंद्रकांत पगारे, मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाचे चंद्रकांत सोनावले, प्रकाश चौधरी, अजय कोठारे, प्रदीप गायकवाड, मनोज चौधरी, कमलाकर चौधरी, विशाल मुकादम, लालमन पांडे, संजय सिंह, RK Singh, Chandrakant Kothare, Santosh Waghmare, Sagar Ghanekar आदी मान्यवरांसह परिसरातील नागरिक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आपण निवडलेल्या क्षेत्रात प्रगती करत देशाचे नाव उज्ज्वल करण्याच्या शुभेच्छा दिल्या.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.